राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर सर्वात आधी सगळ्यांना सॉरी, कारण सॉरी याच्यासाठी की गेले भरपूर दिवस, पंधरा दिवसापेक्षा जास्त कदाचित आपण आपल्या चॅनलवरती ऑफिशियल आपला व्हिडिओ अपलोड केला नव्हता. दोन व्हिडिओमध्ये अपलोड झाले होते, परंतु ते आपल्या इंडियामध्ये नाही का गणपती आगमनाचा असेल किंवा तो खेळ असेल तो तो मी मागून घेतला आणि तो अपलोड केला होता. मी व्हिडिओ का केला शूट नव्हता, तर त्याची काय कारणं आहेत तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल आणि मी अजून काही गोष्टी आहेत त्या सांगेल तुम्हाला मी, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. रसल भाई क्या कर रहे हो,
देख रहा हूँ,
क्या देख रहे हो,
इन्होंने मेरे को फंसा दिया.
क्या किया?
इसका प्राइस बाईस दिरहम ले लिया.
अच्छा अच्छा, इनो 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 दिखाओ. इनो इंडिया का है, इंडिया का. इनो किधर का है? देखो ना, Eno from India और no this brand,
No, uh, that brand have everywhere, but this one I think uh, from India. Check
this one hundred percent India.
India. Sri Lanka no have this one. The- Sri Lanka have packet.
Yeah I know I know, लेकिन वो दूसरा वाला मंगाना था ना इनो.
फ्रॉम इंडिया, हमारी मर्जी, यही मिला था.
हमारा मर्जी. अभी ये क्या करना होता है मालूम है, एक स्पून है ना, खाली डालना है ग्लास में और झट से पीना है एक ही दम में, तो आपका गैस चुटकी में गायब.
हम्म और सुनाओ, कैसे लग रहा है?
क्या समझे?
सही पहाड़ी.
राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर मजेत आहात का विचारायला पाहिजे, कारण भरपूर दिवसानंतर विचारतोय. तर मंडळी काही कारणं होती, काही पर्सनल रिझन होते, त्यामुळे मला व्हिडिओ आपला शूट करायला वेळ भेटला नाही. आता त्याची काही कारणं अशी होती की जसं की काम जास्त होतं, कामाचा लोड जास्त होता यावेळेस, त्यामुळं मला असं नाही का आपण ऑफिसमधून आल्यावरती आपण एकदम हे असतोय, काय बोलतो, टायर्ड झाले असतो. त्याच्यानंतर जेवण करा, जेवण केल्यानंतर परत घरच्यांशी कॉलवरती बोला, परत बाकी काही गोष्टी असतील आपल्याला काही नाही का आपण वेबसिरीज बघतो किंवा काय, तर ह्या गोष्टीमुळं ना मला कुठेतरी वेळ भेटत नव्हता. आता दोन आठवड्यापूर्वी जर आपण पाहिलं ना तर मला वेळ असायचा का, तो ऑफिसमध्ये एवढा ताणतणाव नसायचा. आणि सध्या झालं आहे काय, सध्या माझा कॉन्ट्रॅक्टचा सुद्धा इश्यू झाला. इश्यू म्हणजे काय, तर आता आपलं जवळपास कॉन्ट्रॅक्ट हे संपत आलं आहे. हां, तर माझं जवळपास ना आता या महिन्यात या महिन्यात ऑलमोस्ट दोन वर्षे कंप्लीट झाले आपल्या कंपनीमध्ये. तर कॉन्ट्रॅक्ट पुढे रिन्यू करायचं की नाही, तर त्यासंबंधी काही विषय होते, तर मी त्याच्यामध्येच अडकलो होतो. कारण माझा प्लॅनिंग नाही आहे की पुढे कंटिन्यू रिन्यू करावं, परंतु ऑफिसमधून नाही का आपल्याला बोलतात ना, काय बोलतात ते, हे करतात ना की कर कर रिन्यू कर वगैरे, अशातली गोष्ट आहे.
हुआ?
पण आपण सध्या बिझी होतो त्याच्यामध्ये, त्यामुळं मला पॉसिबल नाही झालं व्हिडिओ करायला आणि अजून पण आपण त्याच्यामध्येच बिझी आहोत. त्यामुळे कदाचित त्यामुळे कदाचित मी इथून पुढे अजून काही दिवस थोडे जास्त नाही घेणार तुमचे, अजून काही दिवस आपण व्हिडिओ शूट करणार नाही आहे, म्हणजे वेळ मिळत नाही हो, बाकी काही नाही.
अंडा है, मुश्किल नहीं है।
आता तुम्हाला माहिती आहे आपण जो फॅमिलीपासून दूर राहतो ना त्याला माहिती आहे की कामाचा तणाव, परत घरी येऊन जेवण करणे, या सगळ्या गोष्टी करून हे करायला थोडासा कुठेतरी आपल्याला तो टाईम अवेलेबल होत नाही मला, त्यामुळे अशातली गोष्ट.
टोटल कितना है? टोटल अट्ठाईस। ये दोनों का। अच्छा, मेरे का अलग है। अच्छा अच्छा, मुश्किल नहीं। इसको ग्रुप में डालो, ग्रुप में हाँ, हमें डाला। हाँ हाँ भैया नमाज के लिए जानी है।
गुफरान भाई अच्छा जा रहे हो, गुफरान भाई चले गए, गुफरान भाई चले गए,
हमें भी जाना।
आप किधर जा रहे हो? शेर को अकेला छोड़ के जाओगे आप लोग? हाँ,
और सुनाओ कैसे जा रहे रात का? आए आए आए
ये किसके लिए लाए?
कोरिएंडर मेरे लिए।
अच्छा, नहीं मुझे लगा हो ना किसी को आप ये करने वाले हो, प्रपोज.
<laughs> नहीं यार, खाने वाले चीज से नहीं करते।
तर मंडळी विषय असा आहे की मी तुम्हाला बोललो जसं की कॉन्ट्रॅक्टचा मेन मुद्दा तोच होता की कॉन्ट्रॅक्टच्या लपड्यामध्ये मी अडकलो, कारण कंपनीकडून भरपूर आपल्याला हे केलं जाते की कॉन्ट्रॅक्ट कर, पुढे कंटिन्यू चालू ठेव. पण मला कुठेतरी असं वाटतंय की नाही, मी ऑलरेडी आता दोन वर्ष आपण दुबईमध्ये काढलेत, आता अपॉर्च्युनिटी आपल्याला बाहेर आरामात मिळणार, आरामात बाहेर आपण गेल्यावरती पगारसुद्धा वाढणार, हे एकदम साहजिक आहे. आणि आज मला कॉल आला होता एच आरकडून, तर मी मेल केला आहे ना ऑलरेडी की मी कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करत नाही वगैरे. तर त्याने मला कॉल केला की एच आरने केला होता आज सकाळी की रवी तू कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करणार नाही, काय रिझन आहे? तर मी त्यांना क्लिअर केलं, म्हटलं बघा मी ऑलरेडी दोन वर्ष झाली आपल्या कंपनीमध्ये काम करतो आहे आणि आता कुठेतरी मला जर बाहेर पडलं तर मला हंड्रेड पर्सेंट सॅलरी इन्क्रीज करून मिळणार आहे किंवा वाढून मिळणार आहे. जर तुम्ही मला ती सॅलरी जर इथे देत असाल तर मी राहायला तयार आहे. तर ते बोलले ठीक आहे आम्ही विचार करू, पण तू कॅन्सल नको करू, पण बघू. आणि मी बघणार. आता समजा असं वाटलंच ना, मला माहिती आहे ते तयार होतील सॅलरी वाढवण्यासाठी, तरी पण मी बाहेर चेक करतो आहे. आणि आपल्याला कसं झालं आहे, आपल्याला इंडियामध्ये असलेला एक्सपिरियन्स प्लस आपला इथला एक्सपिरियन्स, त्यामुळे आपल्याला अपॉर्च्युनिटी बाहेरून मिळतच मिळत असते कंटिन्यू. आतासुद्धा आले होते एक दोन ठिकाणी, परंतु मी ते होल्डवरती ठेवलं आहे, कारण मला होतं ना अरे आपण एखाद्या ठिकाणी सेट झालो असलो ना, त्या ठिकाणाहून बाहेर पडणं हे थोडं कुठेतरी म्हणजे नाही का आपण संसाराला नवीन सुरुवात करावी लागते, अशातली गोष्ट आहे ती. त्यामुळे मी ते थोडं होल्डवर ठेवले, कारण जर कंपनी जर तयारी झाली आपल्याला सॅलरी वाढवून द्यायला तर मग नो प्रॉब्लेम, I agree. <laughs> मग आपल्याला काम करायला काय प्रॉब्लेम आहे. आणि मला बघू वाटतंय की कंपनी करू शकते, कारण त्यांच्याकडे पण ऑप्शन नाही. जर जर रिन्यू नाही केलं त्यांनी, म्हणजे नाही का मी रिन्यू केलं नाही, तर मग त्यांच्याकडे ऑप्शनच नाही. पण शक्यतो ते फोर्सफुली करतील मला. भाई कामकाज तुमको नहीं है.
Good night sir.
ये वीडियो में ऑफिस में किसने देख लिया कि लाइफ गार्ड रूम में है तो
हम्म लाइफ गार्ड किधर रहेगा? रूम में ही तो रहता है.
अच्छा स्विमिंग पूल में कौन सिक्योरिटी रहेगा उधर?
इधर भी तो स्विमिंग पूल है ना, उधर से पानी गिर रहा है. <laughs> और सुनो, कैसे जा रही रात का?
रात का सही जा रहा है, तुम्हें रात का बड़ा याद आ रहा है. काका नाव आहे ब्रदर.
Good. How are you?
तर मंडळी हा आपला नवीन मेंबर आहे फ्रॉम श्रीलंका आणि ते राहायला आधी दुसऱ्या रूममध्ये होते, आता इकडे आपल्या इथे शिफ्ट झालेत. तर मंडळी मला वाटतंय की तुम्हाला खरी कारणं कळली असतील की आपले व्हिडिओ का थांबलेत आणि ते येतील का, तर येतील शंभर टक्के कंटिन्यू. माझं म्हणणं काय माहिती आहे का, मी जर पुन्हा आलो ना पुन्हा तर आपण त्या आधीच्या जोशाने आणि कंटिन्यू व्हिडिओ बनवू. आता व्हिडिओ बनवायला काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे मी व्हिडिओ शूट करू शकतो, पण शूट केल्यावरती परत ते अपलोड करायला वेळ भेटला तर ठीक. कळलं का मला काय बोलायचं आहे? आणि जर अपलोड करायला वेळ नाही भेटला तर काय फायदा आहे मग त्या शूट करून ठेवल्याचा. त्यापेक्षा आपण थोडा वेळ देऊया. हे आपलं कॉन्ट्रॅक्टचा हिशोब एकदम क्लिअर झाला पाहिजे, एकदम क्लिअर. आपण फ्रेश माइंड आपण पुन्हा एकदा त्या नवीन जोशाने आपल्या यूट्यूबकडे लक्ष देऊ शकतो. आणि हा सगळ्यात आनंदाची गोष्ट, आपल्याला यूट्यूबकडून आपला ॲडसेन्स पिन हा मिळालेला आहे. होय, ही एक गुड न्यूज आहे, ती माझ्या आत्ता लक्षात आली की तुम्हाला द्यावी. तर आपले नाही का ते ज्यावेळेस आपले दहा डॉलर कंप्लीट होतात ना, हे दहा डॉलर आपले खूप आधीच झाले होते. हां, तर त्याच्यानंतर ॲडसेन्स अकाउंट क्रिएट होतं. ॲडसेन्स अकाउंट क्रिएट झाल्यावरती त्याच्यातून एक आपल्याला ॲडसेन्स पिन येतो. तो पिन पोस्टाद्वारे आपल्याला जातो ॲड्रेसवरती, जो आपण ॲड्रेस दिलतो. आता मी काय केलं होतं, मी माझा ॲड्रेस हा आमचा वाशीच्या रूमच्या दिला होता, तर ते आमच्या मुंबईला पोचलं, ॲड्स ते पोस्टाद्वारे पोचलं होतं तिथं. मग ते कलेक्ट केले तिथं. आता तो ॲडसेन्स पिन भेटला, तो मी तिथं नाही का लिंकवरती ऑनलाईन जाऊन तो करावा लागतो प्रोसेस. ती प्रोसेस केली की मग ते आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन क्लिअर होतं. मग त्यानंतर ऑलरेडी आपली बँक कनेक्ट आहे, म्हणजे बँक व्हेरीफाय ऑलरेडी झाली होती सगळी. ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालं. ॲड्रेस व्हेरिफिकेशन ह्यासाठी की इन फ्युचर आपल्याला समजा कधी सिल्वर प्ले बटन मिळालं, गोल्डन प्ले मिळालं तर त्यासाठी. <laughs> बघू, तो खूप मोठा विषय आहे. हा, तरी एक गुड न्यूज होती की ॲडसेन्स पिन असतो तो आपल्याला मिळाला. तर त्या सगळ्यासाठी thank you, कारण हे सगळं फक्त तुमच्यामुळेच होऊ शकलं. कारण तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहिले नसते, तुम्ही जर सपोर्ट केला नसता तर हे शक्य नव्हतं. तर म्हणजे हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि लवकरच भेटू आपण काही दिवसाने तुमच्या भेटीला नवीन एका तडक्यामध्ये, नवीन एका जोशामध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.